महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि विद्यार्थी सेना यांच्या माध्यमातून आज प्रत्येक कॉलेजमध्ये कॉलेज कॅम्पस कनेक्ट हे सुरू केलेलं आहे आणि सर्व आमचा ललित वाघ त्याचे सर्व सहकारी, आमचा विभागाध्यक्ष गणेश शेजूळ त्यांचे सर्व सहकारी, अतिशय चांगला उपक्रम कॉलेजच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केला. तर याच्यामध्ये नाशिक शहर व जिल्ह्यातील सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आपल्याला त्याच्यापासून निश्चितपणे फायदा होणार आहे. आणि हे सर्व स्वप्न माननीय हिंदू जननायक राजसाहेब ठाकरे आणि अमितजी ठाकरे यांनी हे काम सुरू केलेलं आहे. त्यांच्या माध्यमातून हे मुलं काम करतायत विद्यार्थी सेनेचे. आपण सहभागी व्हा. या कार्यक्रमासाठी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे प्रदेश उपाध्यक्ष सलीम मामा सुद्धा उपस्थित आहेत, सर्व कार्यकर्ते उपस्थित आहेत. आणि निश्चित आम्हाला आमच्या या विद्यार्थी सेनेच्या कार्यकर्त्यांबद्दल, कार्याबद्दल खूप अभिमान आहे. ते प्रत्येक ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी विद्यार्थ्यांवर अन्याय होईल आणि जो विद्यार्थी त्यांना भेटेल, आमच्याकडील त्यांना न्याय देण्याचं काम.